फायनल.
हॅलो, अंतिम सामन्यासाठी दोन्ही संघ दाखल होत आहेत. सामन्यासाठी सामनाधिकारी गुरुकुल चिपळूण वाघजाई कोळकेवाडी या दोन संघांच्या दरम्यान जी लढत आहे त्या लढतीसाठी सामनाधिकारी सरपंच दुर्वा बेल्लर संगमेश्वर, पंच सिद्धेश जटार, राकेश आंबेकर रत्नागिरी, गुणलेखक मंगेश खळे संगमेश्वर, सहाय्यक गुणलेखक सुरेंद्र कुळे, अंकुश चव्हाण, बजर सुहास पांबे, तिसरी चढाई सेजल जाधव. सामनाधिकारी आपण सामन्याची तयारी करून घ्या. अंतिम सामना आहे गुरुकुल चिपळूण वाघजाई कोळकेवाडी.
गुरुकुल चिपळूण आणि वाघजाई कोळकेवाडी यांच्या दरम्यानची बिग फाईट या ठिकाणी आपण पाहणार. या स्पर्धेच्या निमित्तानं माभळेवासीय या स्पर्धेच्या या सर्व क्षणांचे असणारे साक्षीदार गेले 3 रात्री आपण पाहिलं की तमाम क्रीडा रसिकांचा असणारा मोठा उत्साह स्पर्धेच्या निमित्तानं आपण अनुभवतो आणि आजची रात्र आपल्यासाठी स्पेशल आहे, कारण या स्पर्धेची मेगा फायनल या ठिकाणी काही क्षणात सुरू होते. हलगीवाला, are you ready? Come on.
सचिन राणे, साईराज कुंभार यांचा चमू, ओंकार कुंभारचा असणारा चमू आपण पाहतोय. आदित्य गजबलचा वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी. आमचं पंच मानव या ठिकाणी आपण पाहतोय मैदानातले सामनाधिकारी अंतिम सामन्यासाठी पूर्वा बेलाळ, अंकुश हे सर्व सामनाधिकाऱ्यांचं देखील खूप मोठं योगदान स्पर्धेच्या निमित्तानं. आयुष साळवी, सौरभ मोहिते, साईराज जाधव, अभि शिंदे, सूरज गुरव, राकेश माने, विजय साळुंके, प्रणव पालांडे, प्रणव शिरकर आणि ऋषिकेश मदन. प्रशिक्षक संजय शिंदे. आपण नाणेफेक करतोय मान्यवरांच्या उपस्थित. या स्पर्धेची असणारी मेगा फायनल, both captains please come for toss. मी बाबा दामुशले यांना विनंती करतो आणि गणेशजी जाधव या या स्पर्धेच्या निमित्तानं अंतिम सामन्याचा असणारा नाणेफेक आपण या ठिकाणी करतो. दादा संघ यावर्षी राज्यातल्या 3 फायनल ज्यांनी मारल्या ते आपण पाहतोय जगदीश शिंदे यांचा वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी. आपण त्यातल्याच एका मोठ्या खेळाडूला टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी आमंत्रित करतोय. आपण पाहतोय प्रोच्या माध्यमातून महाराष्ट्र गाजवलं, महाराष्ट्रातला एक लाडका गोपरक्षक आणि सध्या बीपीटी अर्थात बॉम्बे पोर्ट ट्रस्ट मुंबई बंदर या संघाकडून आपण त्याला पाहतो. टाळ्यांच्या गजरात आपण आमंत्रित करतोय आदित्य शशिकांत शिंदे. कमॉन आदी. आदित्य, गेले अनेक वर्ष आपण नवतरुण मित्रमंडळ माभळे काष्टेवाडीच्या स्पर्धेच्या निमित्तानं येतोय. यावर्षी अजिंक्य नाहीये, शुभम नाहीये, संघाची मदार आपल्याकडे आहे. हे करत असताना गेले अनेक वर्ष या मंडळाचा अप्रतिम असं आयोजन आवर्जून न विसरता वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी या स्पर्धेत सहभागी होतो. काय वाटतं हा सगळा माहोल बघून या स्पर्धेच्या आयोजनाबाबत?
माभळे काष्टेवाडी जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा या दरवर्षी होत असतात आणि तुम्ही जसं बोललात की टाके सर, आम्ही दरवर्षी येतो. कुठेही जरी स्टेट क्लब जरी झाल्या मॅच तरी आम्ही इथंच येणार, कारण आम्हाला इथल्या या पब्लिकचा खूप सपोर्ट असतो आणि आम्हाला इथं अभिमान वाटतो की या पब्लिकने आम्हाला, या पब्लिकमुळे प्रत्येक प्लेअर वरती जातो. आणि तसं शुभम आणि अजिंक्य आणि आमचे जे खेळाडू आहेत ते असेच सपोर्ट करतात आणि असं पब्लिकने पण सपोर्ट केला पाहिजे. आणि गुरुकुल क्रीडा मंच चिपळूणचं बोलायचं झालं तर ते पण आता गेले 4 जिल्हास्तरीय स्पर्धा आहेत, ते पण फायनलच खेळतात, ते पण चांगली टीम आहे.
अशा प्रत्येक टीमला तुम्ही सपोर्ट देताय आणि हेच आमचं भाग्य आहे. Thank you.
तर हा होता आदित्य शिंदे, आपण पाहिलं. वळूया दुसरा संघ आहे संजय शिंदे यांचा असणारा संघ आहे. मी टाळ्यांच्या गजरात त्या ठिकाणी आमंत्रित करतो. एक यंगस्टर आहे, बोलल की नाही मला माहित नाही, मात्र या मैदानात बोललंच पाहिजे. ही स्पर्धा ज्यांनी गाजवली, टाळ्यांच्या गजरात आपण आमंत्रित करतोय अभि शिंदे. अभि नाही तो कभी नाही. कमॉन अभि, जरा टाळ्या होऊन जाऊ अभिसाठी. अभि, गेली अनेक वर्ष ही आपण स्पर्धा आयोजित केली जाते. तू ज्या क्लबला लीड करतो, संजय दरेकर यांचा असणार गुरुकुल क्रीडा मंडळ चिपळूण आपण पाहतोय. आपण पाहिलं सतीश खांबे असेल, बाबू असेल, असे अनेक मोठे मोठे खेळाडू महाराष्ट्राला मिळाले. एक महाराष्ट्राचं आणि रत्नागिरी जिल्ह्याचं उज्ज्वल भवितव्य म्हणून तुझ्याकडे पाहिलं जातं. अभिसाठी जरा टाळ्या होऊन जाऊ द्या. अभि, ही स्पर्धा आपण पाहतोय, एक चांगल्या प्रकारचा असणारा माहोल. रात्रीचे 12 वाजले, अंतिम सामन्यापर्यंत सगळ्या क्रीडा रसिक या ठिकाणी आहेत. कसं वाटतं या माघी गणेशोत्सवाच्या निमित्तानं नवतरुण मित्रमंडळ माभळेची असणारी स्पर्धा, या स्पर्धेचं असणारं आयोजन आणि क्रीडा रसिकांचा असणारा सपोर्ट, काय सांगशील?
खूप छान वाटतंय.
तर हा होता अभि. क्रीडा रसिकांचा या ठिकाणी तोंड भरून त्यांनी कौतुक केलंय, खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत, खूप छान आहे असं वाटलंय. धन्यवाद. दोन्ही संघाला पुन्हा एकदा आपण शुभेच्छा देऊया. वळूया आपण मेगा फायनलकडे. वाघजाई कोळकेवाडी आणि गुरुकुल क्रीडा मंडळ चिपळूण. अंतिम सामन्यासाठी आपण पाहतो या ठिकाणी चढाईसाठी येताना ठाणे महानगरपालिकेचा गुणवान खेळाडू ओंकार कुंभार. या स्पर्धेत आपण पाहिलं तर अधिराज्य गाजवलं तो हा ओंकार. एक विस्फोटक असा खेळ महाराष्ट्रातल्या प्रत्येक मैदानात आपण त्याच्याकडून पाहिला. आजची रात्र निश्चित स्वरूपात स्पेशल असणार आहे हे दोन्ही संघांसाठी. आपल्या खेळातून, बुद्धिचातुर्यातून निश्चित स्वरूपात एक चांगल्या प्रकारचा असणारा खेळ ज्याने दाखवला तो अभि आपण पाहतोय. बॅक घेण्याचा प्रयत्न, कमॉन सिद्धू, सिद्धांत, अप्रतिम असा प्रयत्न या ठिकाणी त्याच्या माध्यमातून आपण पाहतोय. त्यानंतर दुसरा आणखीन एक महत्वाचा खेळाडू व्यावसायिक गटात ज्याला आपण पाहतो तो ठाणे महानगरपालिकेचा गुणवान खेळाडू आहे. गतवर्षी प्रभादेवीची स्पर्धा त्यांनी गाजवली, हेल्मेटचा मानकरी होता. डुबकी किंग ज्याला आपण पाहतो तो साईराज कुंभार स्विमिंग मधून येतोय आणि या माध्यमातून आपण जर पाहिलं अप्रतिम असा प्रयत्न त्याच्या माध्यमातून पूर्वार्धामध्ये गुण घेतले जात आहेत आपण पाहतो. एक अस्तित्वाची असणारी लढाई दोन्ही संघांसाठी आपण पाहतोय. गुरुकुल आणि वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी यांच्या माध्यमातून.
पुणे विद्यापीठाचा गुणवान खेळाडू आपण पाहिलं. हिंदुजा हॉस्पिटल या व्यावसायिक संघाकडून ज्याला आपण पाहिलं तो साई जाधव या ठिकाणी आक्रमणासाठी आपण पाहतो. नेत्रदीपक अशी स्पर्धा, डोळ्याचं पारणं फेडणारी स्पर्धा बाकी द्यायची आपण पाहतोय. क्रीडा रसिकांचा असणारा मोठा उत्साह आपण या स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहत असताना रात्रीचे 12 वाजले, त्या सामन्यात कुणाचे 12 वाजणार, येणारा काय ठरवणार, काय घडतंय काय बिघडतंय. अंतिम सामना अत्यंत महत्वाचा. नवतरुण मित्रमंडळ माभळे काष्टेवाडीची मानाची प्रतिष्ठेची स्पर्धा. या ठिकाणी सूरज गुरव. स्पर्धा एन्जॉय करण्यासाठी आपण सगळेजण या ठिकाणी उत्सुक आहोत. नेत्रदीपक अशी स्पर्धा. दोन्ही कॉर्नर्स अप्रतिम आहे ते वाघजाईच्या माध्यमातून आपण पाहतो. एक महत्वाचा मोहरा गारद होताना आपण पाहतो. साई येतोय पुन्हा एकदा, साई कुंभार. उशीर आलेल्या क्रीडा रसिकांच्या माहितीसाठी ही महत्वाची असं लढत या ठिकाणी आपण पाहतोय. नेत्रदीपकाचं प्रदर्शन पुन्हा एकदा आपण कॉर्नरच्या माध्यमातून ज्या ठिकाणी राकेश अभि आपण पाहतोय.
पायात पडलं की संपला.
एक विस्फोटक असा खेळ अभिच्या माध्यमातून यापूर्वी कुमार गटाला आपण पाहिलं, जिल्ह्याला लीड केला आपण पाहतो. युवा लीगच्या स्पर्धेत देखील आपण याला पाहिलं होतं किंवा सिरीज मध्ये. क्रांती ज्योतीची स्पर्धा पुण्याच्या बालेवाडीमध्ये ही स्पर्धा होते. रुपालीताई चाकणकर यांच्या नेतृत्वाने ही स्पर्धा घेतली जाते. प्रणव पालांडे, बंटी. स्पर्धेतले महत्वाचे असणारे क्षण आपण जरूर अनुभवणार. अंतिम सामना अत्यंत चुरशीचा होणं अपेक्षित आपण पाहतो. सनी साळवी हा एक देखील अनुभवी असा खेळाडू आहे. सौरभ मोहितेला देखील आपण पाहतो. रत्नागिरी जिल्ह्याला 5 ते 6 वेळा रिप्रेझेंट केलं. महाराष्ट्राच्या संघाकडून देखील त्याला आपण पाहिलं होतं. एक चांगला डिफेंडर आहे आपण पाहतो तो गुरुकुलचा. मगाशी मी म्हटलं की सतीश कांबे सध्या युनियन बँकेकडून ज्याला आपण पाहतो, हा देखील प्रोच्या माध्यमातून पदार्पण केलेलं होतं त्या काळात आपण पाहतो. सध्या आपल्या भूमीतले प्रशांत सुर्वे यांचा असणारा शिष्य. आज प्रशांतजींचा देखील वाढदिवस आहे. प्रशांत सुर्वे सरांचा, युनियन बँकेचे असणारे हे एक गुणवान असे असणारे एक प्रशिक्षक, प्रोच्या माध्यमातून देखील आपण त्यांना पाहिलेलं आहे. खूप खूप शुभेच्छा असतील वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना.
शुभम त्याने लावला की संपला विषय रे.
आपल्याला गॅदर केलं जाते, पॉइंट हेरण्याचा प्रयत्न होताना या ठिकाणी आपण पाहतोय. तिसरी चढाई बिगुल वाजतंय आपण पाहतोय. 4-4 डिफेन्स मध्ये खेळायचं आहे अस्तित्वाच्या लढाईच्या निमित्तानं. पुन्हा एकदा ओंकारला विस्फोटक असा खेळ करण्याचा प्रयत्न थेट पायावरती आपण पाहतोय, झेपावण्याचा प्रयत्न आहे सनी साळवीच्या माध्यमातून. क्या बात है आपण पाहतोय, अप्रतिम असा प्रयत्न. भरभरून कबड्डीवरती प्रेम करणारे संगमेश्वर वासीय आपण पाहतोय या माभळ्याच्या भूमीत उपस्थित असताना एक रंगतदार असा कबड्डीचा द्वंद्व, कबड्डीचा थरार या ठिकाणी आपण पाहत असताना माघी गणेशोत्सवाचा औचित्य साधून आयोजित केलेली निमंत्रितांची भव्य दिव्य देखणी स्पर्धा. अगदी मंडणगडच्या टोकापासून ते राजापूरच्या टोकापर्यंत सगळे संघ रत्नागिरी जिल्ह्यातल्या मैदान खेळलेले आहेत. यावर्षी 17 संघांना आपण सहभागी केलं. साई येतोय भारतीय विद्यापीठ पुणे या संघाकडून देखील त्याला काही काळ आपण पाहिलं. रत्नागिरी जिल्ह्याच्या त्या काळात कुमार गटाला देखील रिप्रेझेंट केलं होतं तोच हा साई.
दोन्ही पण चिपळूणच्या टीम.
निलेशजी खापरे, खूप खूप स्वागत आहे आपलं. आपला विनंती आपण व्यासपीठाच्या दिशेने या. निलेशजी खापरे, अप्रतिम प्रयत्न कॉर्नरच्या दिशेने आपण पाहतोय. एक चांगला स्पोर्ट्समन स्पिरिट आपण पाहतो यंगस्टर्स करत आहे सिद्धांतच्या माध्यमातून. पंचांचं बोट वर होण्यापूर्वीच त्याने सांगितलं मी बाहेर आहे, बाद आहे. भविष्यात आपल्या व्यावसायिक गटात खेळत असताना आपलं अस्तित्व सिद्ध करत असताना मैदानातल्या ह्या आठवणी अत्यंत महत्वाच्या असतात. त्या प्रत्येक खेळाडूकडे त्या प्रकारचा असणारा स्पिरिट महत्वाचा. प्रयत्न दमदार आहे. काय घडलं इथं बघूया. पंच आमचे चाणाक्ष आहे.
त्याला टाकला नाही तिकडं आतमध्ये बाहेरच पडला ना तो.
साईला खेळायचं पुन्हा एकदा आपण पाहतो 5च्या डिफेन्स मध्ये बोनस ऑफ असणारा एका बाजूला साई राजकुमार, दुसऱ्या बाजूला आदित्य शिंदे. तर वाघजाई कोळकेवाडी खूप मोठं योगदान आपल्याला निश्चित म्हणावं लागेल, कारण यंदाचा भारतीय रेल्वेचा जो संघ निवडला गेला त्यामध्ये महाराष्ट्रातले 4 खेळाडू होते.
बाहेर नव्हता. जरा जरा किंचित लाईन पूर्ण पेंट केला
अरकम शेख असेल, त्याचबरोबर पंकज असेल मुंबईचा, असे 2 मुंबई शहर आणि उपनगरचे असणारे 2 खेळाडू आणि उर्वरित महाराष्ट्रातलं जर पाहिलं तर 2 खेळाडू त्यातला एक अर्थात अजिंक्य पवार आणि शुभम शिंदे, आणि दोन्ही याच मंडळाचे वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी.
लाईन आणि पूर्ण केला नसतं तर बाहेर गेला.
खूप मोठं योगदान कबड्डीच्या माध्यमातून. तुमच्याकडे जर गुणवत्ता आहे, टॅलेंट आहे, तर त्याला संधीचं सोनं जरूर होतं. शुभम इंडिया कॅम्पसाठी आहे, अजिंक्य देखील आपण जर पाहिलं रेल्वेच्या कॅम्पसाठी आहे, त्यामुळं या स्पर्धेत पाहता येत नाही, मात्र अनेक वर्ष त्या खेळाडूंना आपण पाहिलंय या मैदानामध्ये.
जरा टेन्शन.
तिसरी चढाई या ठिकाणी सज्ज होताना आपण पाहतोय. श्वास रोखून खेळली जाणारी कबड्डी निश्चित खेळाडूच असताना मनोधैर्य उंचावते. घाम, मेहनत आणि जिद्द यातून खऱ्या अर्थानं कबड्डीचा असणारा खरा खेळ हा आपण अनुभवतो आणि या मातीतला असणारा सामर्थ्य निश्चितच खेळाडूंना वेगळ्या उंचीवरती नेतो. प्रयत्न दमदार आहे, अप्रतिम प्रयत्न, टाळ्या वाजवायच्या तेवढ्या वाजवा. अंतिम सामना, महत्वाची लढत या ठिकाणी आपण पाहतो.
शुभमला चान्स होता लावायला. शुभमने लावला नसता येत नव्हतं.
बंटी पालाट आक्रमणासाठी सज्ज असताना
उभं राहा, रेड आउट आहे. हे नाही मारलाय, शपथ नाही मारलाय. हो, शपथ नाही मारलाय. नाही, नाही मारलाय, त्यांनाच मारलाय. खरं बोल.
अभि शिंदे,
याची मजा होईल आता ना.
अभि शिंदे
घासाघासी घासाघासी होईल.
इथला पॉइंट आपण पाहतोय. आपण पाहतो संचित मोडकला, भारतीय डाक विभाग या संघाला रिप्रेझेंट करणारा हा खेळाडू आहे. चांगल्या चांगल्या खेळाडूंना संधी मिळाली भारतीय डाक विभागाकडून. आपण पाहिलं सुरुवातीचा प्रांजल पवार असेल, अभिषेक भोजने असेल, संचित मोडक असेल. घेताना अनेक मान्यवर या स्पर्धेचा आस्वाद घेण्यासाठी सज्ज आहेत. सूरज गुरव आक्रमणासाठी सज्ज. आपण पाहिलं तिसऱ्या आशियाई युथ क्रीडा स्पर्धेत देखील कबड्डीमधील सुवर्ण पदक विजेते भारतीय संघातल्या महाराष्ट्रातले महत्वाचे खेळाडू या वर्षाचे आपण जर पाहिलं तर सेरेना मस्कर असेल, अनुज चौधरी असेल आणि प्रसाद दिगोळे या तिघांचा असणारा समावेश होता. आपल्यामध्ये जर गुणवत्ता आहे तर निश्चित स्वरूपात त्या खेळाडूंना संधी मिळते. आपण पाहिलं सायराज कुंभार अप्रतिम असा प्रयत्न सुरू होता.
2 नंबरची पकड मस्त आहे.
सनी साळवी प्रत्युत्तरादाखल सज्ज असताना आपण पाहतोय विस्फोटक असा खेळ करणं अत्यंत अपेक्षित आहे. स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहिलं तर गुरुकुलचं असणार गुणांचं पारडं अद्यापर्यंत महत्वाचं वाटतं. आपण प्रतिस्पर्धी संघ वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी. ओंकार कुंभार खूप मोठा संघर्ष करावा लागेल. एक चांगली लढत होणं अपेक्षित आपण पाहतोय या स्पर्धेच्या निमित्तानं. अप्रतिम प्रयत्न, अप्रतिम प्रयत्न, टाळ्यांचा जोश होता ना. कमान ओंकार आणि अभि यांच्या दरम्यानची ही लढत आपण पाहतोय. सिद्धांतच्या ठिकाणी आपण पाहतोय उपरक्षक आपण पाहत असताना ट्रॅप करण्याचा प्रयत्न होताना कव्हर अप्रतिम आहे आपण पाहतोय.
लागली. शुभम आला, संपला विषय.
हीच खासियत आहे नजाकत आपण पाहतो. ट्रॅप करताना जेरबंद करताना आपण पाहतोय. प्रयत्न दमदार. साईराज कुंभार संघर्षाशिवाय कधीच काही नवीन निर्माण झालेलं नाही आहे आणि ही एक खासियत नजाकत आपण पाहताना गनिमी काव्यातनं सुटतोय.
अबो गेला हडच रे.
ज्या ठिकाणी राकेश आहे, राकेश मालिमला बाहेरचा रस्ता आणि पॉइंट मिळताना पुन्हा एकदा वाघजाईसाठी अप्रतिम प्रयत्न.
सनी साळवी. इथपर्यंत दोन्ही संघ बरोबरीत आपण पाहतोय. जवळपास एकमेकांची झुंज, अस्तित्वाची लढाई. स्वतःच्या क्षमतांवरती विश्वास ठेवा आणि आपल्या स्वप्नाला पंख द्या, तर आणि तरच आपण पुढे जाऊ शकतो, गुणवत्ता आपली सिद्ध करू शकतो हे दाखवायचं आहे. 3चा डिफेन्स, सुपर टॅकल ऑन. काय घडतंय काय बिघडतंय येणारा काळ ठरवणार. यशाचा बाजीगर कोण? अप्रतिम प्रयत्न होताना इथे चांगली स्ट्रगल आपण पाहतोय.
गेला होता रे, गेला होता,
टाळ्या कमी पडल्या, टाळ्या कमी पडल्या. अप्रतिम अशी पकड पाहिली डिफेन्स मध्ये गुरुकुल क्रीडा मंडळाच्या माध्यमातून.
गेला होता तो ट्रेडर
मोठ्या खेळाडूंची मोठी पकड आणि पॉइंट मिळताना पुन्हा एकदा आपण पाहतोय ते गुरुकुलसाठी.
दिला होता. आडस
कोकणामध्ये जी कबड्डीची असणारी गुणवत्ता या स्पर्धेच्या माध्यमातून आपण पाहताना सुरुवातीला आपण पाहिलं तर गुरुकुलनं चांगली स्टार्ट केली, कमबॅक करतोय पुन्हा एकदा वाघजाईचा संघ. सामन्यातलं बदलतं चित्र, कधी गुरुकुल कधी वाघजाई, कधी वाघजाई कधी गुरुकुल. आदित्य शिंदे, मुंबई बंदर मोठा संघ आपण पाहतो. व्यावसायिक गटात आपण पाहत असताना अनेक ठिकाणी या संघाला आपण पाहिलं. सनी साळवी प्रयत्न दमदार आपण पाहतोय.
नाही, उचलाच नाही पाय,
त्या ठिकाणी बंटी पालांडे आहे.
पाय नाही उठला, पाय नाही उठला, पाय नाही उठला. बरोबर
ओंकार कुंभार विस्फोटकाचा खेळ करण्यासाठी तो एक परिचित असणारा महाराष्ट्राचा लाडका खेळाडू 3च्या डिफेन्स मध्ये खेळणार आहे. इथं मात्र मोठी चूक होते. पॉइंट त्याचा प्रत्युत्तर पॉइंट मध्ये जरूर होणार. सायरस जाधव. रात्रीचे 12:30 वाजले तरी देखील तमाम क्रीडा रसिकांचा असणारा तो जोश, तो उत्साह.
बेकार
गेली 3 रात्री आपण प्रचंड असं सहकार्य मंडळाला केलं. गेली अनेक वर्ष आपण मंडळावरती प्रेम आहे आणि ते क्रीडा रसिक म्हणून आपले आभार मानावे तितके थोडे. आमच्या नवतरुण मित्रमंडळ माभळे काष्टेवाडी यांच्या वतीनं 2च्या डिफेन्स मध्ये खेळण्याचा प्रयत्न असेल.
गेला दोन्ही
पण इथं आपण जर बघितलं तर एक जी खेळातला असणारा अग्रेसिव्हपणा लागतो, जी चिकाटी लागते, कारण चिकाटीनं अपयशाला ऍडव्हान्स प्रयत्न असेल.
आला वाटत.
आपण पाहतो अभिसाठी भविष्य निश्चित उज्ज्वल असेल या खेळाडूला आपण पाहतो. बाकी देण्याचा प्रयत्न होता कॉर्नरच्या दिशेनं. प्रत्युत्तर द्यायचा तो साई राजला या स्पर्धेच्या निमित्तानं 7च्या डिफेन्स मध्ये खेळण्यासाठी आपण पाहतोय. अद्यापर्यंत बॉल जबरदस्त आहे आपण पाहतोय. साई घेण्याचा प्रयत्न केला, प्रयत्न दमदार झाले. एक चांगली कॉम्बिनेशन टॅकल ज्याला आपण बोलता ते दाखवण्याचा प्रयत्न जरूर होतोय तो गुरुकुलच्या माध्यमातून. आणि संधी पुन्हा एकदा असेल ती सूरज गुरवला. अप्रतिम असा प्रयत्न आहे, एकाकी पकड. मोठ्या खेळाडूची हीच मित्रांनो ओळख असते. आपण पाहिलं एकाकी किल्ला लढवला आणि आपल्या यशाचा बाजी करायला चढाई आपण पकडीमध्ये जर पाहिला एक सर्वोत्तम असा डिफेंडर म्हणून ज्याला आपण पाहतो, जो खूप रक्षक आहे तो आदित्य शिंदे आहे. चाणाक्ष नजर आपण पाहतोय, एक स्पेशालिटी असते हातात गुण टिपण्याचं, झेपाव देतो आणि हाच जो रनिंग हँडटच आपण जो म्हणतो अत्यंत अप्रतिम पद्धतीने टिपण्याचा प्रयत्न आहे. पंच आमचे चाणाक्ष आहेत आणि त्यामुळे आपण पाहतो आपल्या अंगणात सुरक्षित येताना तो साई कुंभार. सामाजिक कार्यकर्ते आदरणीय निखिलजी लोध या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर निलेशजी खापरे, नक्षत्र बँगल्सचे मालक, खूप खूप स्वागत आहे आपलं. अप्रतिम असा प्रयत्न बघूया या चालू सामन्यामध्ये कोण बाजीगर ठरतं. चॅम्पियन्स तेच असतात, ते योग्य होईपर्यंत खेळत राहतात आणि शेवटपर्यंत अशीच अटीतटीची लढत होणं अपेक्षित आपण पाहतो. एक निकराची असणारी झुंज आपल्या शेवटपर्यंत पाहणं अत्यंत महत्वाचं आणि खरी फायनल काय असतं ते आपण या ठिकाणी अनुभवण्यासाठी एक ऑडियन्स मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण पाहतोय. प्रयत्न दमदार झालेला आहे, मिडलाईन क्रॉस करण्याचा प्रयत्न आहे.
आला आला आला, गेला.
डोळ्याची पापडी लवते न लवते तोपर्यंत काय घडलंय ते आपण बघूया. 2 पॉईंट जरा टाळाव जाऊ रे मित्रांनो.
पुन्हा एकदा अभि शिंदे, इतका 16 बोलाचा महत्वाचा खेळाडू आहे आपण पाहतोय. तो गुरुकुलसाठी आपलं अस्तित्व सिद्ध करावं लागेल या स्पर्धेच्या निमित्तानं आपण पाहत असताना.
लागला.
अप्रतिम प्रयत्न, अप्रतिम बंटी आणि आदित्यच्या माध्यमातून. आणि मध्यंतरासाठी आपण थांबतोय. जाणून घ्या मध्यंतराची गुणसंख्या. वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी 20 गुण आणि गुरुकुल क्रीडा मंडळ चिपळूण 14 गुण. अर्थात मध्यंतरापर्यंत 6 गुणांची आघाडी आहे वाघजाई क्रीडा मंडळ कोळकेवाडी संघाकडे.